कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारात रविवारी सकाळी माणुसकी, धाडस आणि नात्यातील प्रेमाचे एक अद्भुत दर्शन घडले. एका बिबट्याने 4 वर्षांच्या चिमुकल्यावर अचानक हल्ला चढवला असताना त्याचे आजोबा प्रसंगावधान राखून धावले आणि बिबट्याशी झुंज देत नातवाचे प्राण वाचवले. या प्रसंगामुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून वनविभाग अलर्ट मोडवर आहे. ही हृदयद्रावक आणि थरारक घटना 29 जून रोजी सकाळी 11:30च्या सुमारास येसगाव शिवारातील सुराळकर वस्तीवर घडली. कुणाल अज्ज आहेर, वय 4 वर्ष, हा चिमुकला सकाळी आई कामाला निघाल्यानंतर तिच्या मागोमाग घराबाहेर गेला. घराच्या शेजारील उसाच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक झडप घातली आणि त्याला मानेवर चावा घेत उसात ओढून नेले. "बाबा!" या आवाजाने हादरलेल्या आणि नातवाची किंकाळी ऐकून धावत आलेले आजोबा मच्छिंद्र आहेर यांनी क्षणाचाही विलंब न करता उसात घुसून बिबट्याचा माग काढला. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांनी बिबट्याच्या तावडीतून नातवाला खेचून घेतले आणि त्याला सुरक्षित बाहेर आणले. ही झुंज काही क्षणांची असली तरी ती धाडसाची आणि नात्याची पराकाष्ठा दाखवणारी ठरली. जखमी अवस्थेत असलेल्या कुणालला तातडीने कोपरगाव शहरातील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. डॉक्टरांनी सांगितले की सुदैवाने जीवाला कोणताही धोका नाही, परंतु त्याला मानसिक आणि शारीरिक धक्का बसला आहे. घटनेनंतर संपूर्ण वस्ती हादरली असून महिला व लहान मुले अजूनही भीतीच्या छायेखाली आहेत. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव वनविभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करण्यात आला, तसेच उसाच्या शेताजवळ पिंजरा लावण्यात आला असून बिबट्याचा शोध सुरू केला आहे. कोपरगाव परिसरात मागील काही महिन्यांपासून बिबट्यांचा वावर वाढला असून यापूर्वीही लहान जनावरे व कुत्र्यांवर हल्ल्याच्या घटना घडल्या आहेत. कोपरगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये बिबटे दिसत असून ग्रामस्थ भीतीच्या सावटाखाली आहेत. मात्र वनविभागाकडे सध्या पुरेसे पिंजरेच उपलब्ध नाहीत का, असा प्रश्न निर्माण होत आहे. यावर तातडीने उपाययोजना करावी, अशी मागणी स्थानिक लोकप्रतिनिधींनी केली आहे. आजोबा मच्छिंद्र आहेर यांनी ज्या धैर्याने बिबट्याच्या जबड्यातून नातवाला वाचवले, त्याचा सर्वत्र गौरव होत आहे. त्यांच्या पराक्रमाची चर्चा सोशल मीडियावरही होत आहे. "हेच खरे हिरो आहेत," अशा शब्दांत अनेकांनी त्यांचे कौतुक केले आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी हाफिज शेख, कोपरगाव.